बहिणीनो, भावानो, आता मी व्हिडिओ टाकायले. दोन रोज एक एकच टाकला होता, एक दिवशी नाही टाकला, आज टाकायले. धुरपत माईला मागू आले माता माझे माय, धुरपत माईला मागू आले माता माझे माय, चंद्र सूर्य व नारायण माता माझे माय, चंद्र सूर्य व नारायण माता माझे माय, तिथं नभत तेच मन माता माझे माय, तिथं नभत तेच मन माता माझे माय, त्याच कैलासी है वागन माता माझे माय, त्याच कैलासी है वागन माता माझे माय, उगवले व नारायण माता माझे माय, माझ्या दरवाजाच्या वनीट माता माझे माय, बाळा दर्शनाला रे उठ माता माझे माय, बाळा दर्शनाला रे उठ माता माझे माय, उगवले व नारायण माता माझे माय, एवढ्या गावाच्या वय कालत माता माझे माय, एवढ्या गावाच्या वय कालत माता माझे माय, झाड मोत्याच काय हालत माता माझे माय, झाड मोत्याच काय हालत माता माझे माय, एवढ्या गावाच्या काय कालत माता माझे माय, उगवले न नारायण माता माझे माय, माझ्या दरवाजाच्या न कोणी माता माझे माय, हात जोडी ते मी त दोन्ही माता माझे माय, हात जोडी ते मी त दोन्ही माता माझे माय, लई भाग्याची हाय म्हणून माता माझे माय, लई भाग्याची हाय म्हणून माता माझे माय, उगवले व नारायण माता माझे माय, उगवताव बंब जाळ माता माझे माय, मावळताव तान बाळ माता माझे माय, मावळताव तान बाळ माता माझे माय आली आली वधूर पता माता माझे माय आली झोपीच्या वय भरात माता माझे माय आली झोपीच्या वय भरात माता माझे माय साक्षा ठेविली काय दारात माता माझे माय साक्षा ठेविली काय दारात माता माझे माय एवढ्या हळदी वय कुंकाची माता माझे माय. धुरपत माता की जय.
धुरपत मायच्या.
हा नावानं हर हर बोला, गोंडराजाच्या नावानं हर हर बोला.